नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर सुमित मधुकर ढाक. आपण बघू शकते का आपण मोखाडा तालुक्यातील पळसपाडा येथे ऑक्टोबर 2023मध्ये डाळिंबाची प्रायोगिक तत्वावरती 50 झाडं लावली होती. आजच्या घडीला तुम्ही बघू शकते, आज मे महिना 2025 आहे, मे 2025. तर 1.5 ते 2 वर्षाच्या याच्यामध्ये मोखाडा तालुक्यातील पळसपाडा येथे आपण जे डाळिंब लावलेले आहेत त्याला फ्रुटिंग बसलेली आहे. तर याच्यामध्ये सांगायचं की हे जे आपण डाळिंब लावलेले आहेत त्याला पहिल्या दिवसापासून जी काही ट्रीटमेंट आपण दिलेली आहे ती आहे organic totally. Lipro organic private limited कंपनीचे आपण प्रोडक्ट वापरलेले आहेत, जसे लिप्रोचे काय प्रोडक्ट आहेत मॅक्स, सुडोमॅक्स, ट्रायकोमॅक्स, B+, K+, लिपोबॅक. तर या प्रकारचे जे याचे जे CEO आहेत जयेश वाघचौरे सर, हे स्वतः तयार करतात आणि ते जे काही त्यांचे बांधलेले शेतकरी आहेत यांना ते देतात आणि त्याच्या सानिध्यातून आपण विषमुक्त शेती जी काही असते ती आपण मोखाड्या तालुक्यातील पळसपाडे येथे चालू केलेली आहे. तर जी जयेश वाघचौरे सरांची जी 22 बॅरल सिस्टीम आहे लिप्रो ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड जी आपल्याला हे करते देते, ती आपण इथे अंमलात आणली तर त्याचा खूप चांगला बदल आपल्याला दिसतोय. तर याच्यामध्ये आम्ही गेल्या 2 वर्षामध्ये डाळिंबाच्या बरोबर आम्ही आंतरपीक म्हणून कलिंगड, खरबूज घेतलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात जे कलिंगड लावलेले आहेत, याच्या अगोदर डिसेंबरमध्ये एकदा कलिंगड आम्ही लावलेले होते, त्याचं प्रोडक्शन आम्ही 2.5 एकरमध्ये 45 टन घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच मल्चिंगवरती विदाऊट बेसल डोस जो आपण पहिल्या वेळेस जो वापरला होता त्याच्यावरतीच आपण पुन्हा कलिंगड लावलेले आहेत. तर आपण पहिल्या वेळेस 1.25 फुटावरती कलिंगड लावला होता. आता आम्ही जे डिस्टन्स ठेवलेलं आहे ते 2 फुटाचं ठेवून आणि घेतलेलं आहे. तर आता ते 10 ते 15 दिवसामध्ये आमचं माझ्या अंदाजानुसार 25 मेच्या आसपास आपल्याला 20 मुक्त कलिंगड सुद्धा खायला भेटतील. तर अशा प्रकारे आम्ही जेवढी पण इथे जी झाडं लावलेली आहेत, जशी आंब्याची झाडं, आंब्याची केसर व्हरायटी आम्ही 400 झाडं लावलेली आहेत. तसेच अजून 15 ज्या व्हरायटी आहेत, जसं मलगोबा झाला, त्याच्यात सुवर्णरेखा, आम्रपाली, दशेरी, पिको, ATM आंबा जो बारामाही असतो तो, त्याच्यात पुन्हा मियाझाकी, अजून दुधी पेढा, वनराज, असे आपण एकूण 15 व्हरायट्या इथे, तोतापुरी, राजापुरी अशा आपण 15 व्हरायट्या केशर व्यतिरिक्त लावलेल्या आहेत. तर ते सुद्धा तुम्हाला इथे तुम्ही मोखाडा तालुक्यातील पळसपाडे येथे शेतकऱ्यांनी भेट दिली तर तुम्ही बघू शकताय. त्याच्याबरोबर आपल्या इथे फणस लावलेला आहे. तर तुम्हाला मित्रांनो सांगायची गोष्ट झाली तर आज तुम्ही बघू शकतायत का किती चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेली आहे डाळिंबाची.
ते काठ्या बांधा लागतील.
तर इथे गेल्या आठवड्यापासून
बुडावर ना वारा जाम तासात येतो ना.
अवघाच राही ना. मोखाडा तालुक्यातील पळसपाडा येथे गेल्या 7 दिवसामध्ये भरपूर पाऊस पडलेला आहे, तरीसुद्धा याला जे आहे फ्रुटिंग ही टिकलेली आहे आणि तुम्ही त्याचा कलर बघू शकते, खूप चांगल्या पद्धतीने त्याची शायनिंग दिसते. तर मित्रांनो सांगायची हीच गोष्ट की आपण जे प्रायोगिक तत्वावरती 50 झाडं मोखाडा तालुक्यातील पळसपाडा येथे लावलेली होती ना, त्याचा आज काहीतरी आउटपुट बघताना दिसतोय. इथे वारा तसा बाकीच्या तालुक्यांपेक्षा खूप जोरदार असतो आणि कधी कधी इथे खूप जोराने वादळ सुद्धा होतात. गेल्या वर्षी याच 17 मेला खूप मोठ्या प्रमाणात एक वादळ झाला होता. त्याच्यामध्ये जो वाऱ्याचा वेग आम्ही इथे काउंट केला तो 120 किलोमीटर प्रति हवरने वाहिला. त्याच्यामध्ये आमचं झाडांचं, बाकीच्या झाडांची नुकसान झाली, पण आमची झाडं ऑर्गॅनिक पद्धतीने आम्ही ट्रीट करत असल्यामुळे ती मुळापासून काय पडली नाही किंवा त्याची फांद्यासुद्धा मोडलेले नाही. तर अशा पद्धतीने आम्ही त्याला सपोर्ट आता देतोय. थोडंसं वाकलं होतं झाड त्याला, तुम्ही बघू शकतात का कसे एका झाडाला खूप चांगल्या पद्धतीने डाळिंब लागलेले आहेत. तर हे ऑर्गॅनिक पद्धतीने आपण या झाडांना ट्रीटमेंट दिल्यामुळे हे शक्य झालेलं आहे. इथे आम्हाला पावसाळ्यामध्ये थोडासा कधी कधी बुरशीचा त्रास, विल्टचा त्रास, थोडा बुरशीमुळे त्रास होतो, पण ते ऑर्गॅनिक पद्धतीने आपण त्याला ट्रीटमेंट केल्यामुळे आज ही झाडं इथे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट देत आहेत. तर तुम्ही बघू शकतायत खूप चांगल्या पद्धतीने झाडांची सेटिंगसुद्धा ग्रोथसुद्धा झालेली आहे आणि झाडांवरती फळंसुद्धा आलेली आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही याचं प्रोडक्शन घेण्याच्या हिशोबाने याची ट्रीटमेंट चालू करणार आहेत आणि पुढच्या वर्षी अवश्य आम्ही याच्यातून प्रोडक्शन चांगल्या पद्धतीने घेऊ. आम्हाला हेच बघायचं होतं की मोखाडा तालुक्यात डाळिंब होतो की नाही. तर आता आम्हाला एक निदर्शनास आलेलं आहे की चांगल्या प्रकारे तिथे प्रोडक्शन आपण घेऊ शकतो. एवढंच की थोडंसं त्याला ट्रीटमेंट आणि काही गोष्टी आपल्याला प्रोडक्शनच्या हिशोबाने करायला लागतील. त्याच्याच बाजूला आपण थाय जामूनचा प्लॉट केलेला आहे. ही आपण 100 झाडं लावलेली आहेत, तुम्ही बघू शकते. खूप चांगल्या पद्धतीने त्याचा पण रिस्पॉन्स आहे. तुम्ही बघू शकता इकडनं फणस आहे, फणसाची आपण 50 झाडं लावलेली आहेत. अंजीर लावलेला आहे, पुन्हा त्याच्यात दौलताबाद अशा व्हरायटी आहेत त्या आपण लावलेल्या आहेत. अंजीर आहे, चांगल्या पद्धतीने झालेले आहेत झाडं ती सुद्धा. थोडा थोडा पाऊस येतोय आज, 14 मे आहे. 6-7 दिवस मोखाड्यामध्ये रोजचा संध्याकाळी पाऊस येतोय. हे आपण नारळ 2 वर्ष अगोदर लावलेले आहेत. ही आहे मलेशियन डॉर्फ व्हरायटी, जे 3 फूट हाईटवरती याला नारळ लागतात. ही ऑरेंज ड्वार्फ आहे. अशी आपण नारळाची सुद्धा 100 झाडं लावलेली आहेत. इकडे आपण हा तैवान पिंक पेरू लावलेला आहे 1 एकरवरती. टोटल झाडं लावलेली आहेत, 1000 झाडं लावलेली आहेत. इकडनं हा आंब्याचा प्लॉट आहे, खूप चांगल्या पद्धतीने कॅनोपी तयार झालेली आहे. पुढच्या वर्षी याचं सुद्धा आपल्याला प्रोडक्शन घ्यायचं आहे. काही झाडांना आंबे लागलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. खूप चांगल्या पद्धतीने आंबे पुढच्या वर्षी नियोजनबद्ध करून आपल्याला घ्यायचे आहेत. हे जे प्लॉट आहे हे टोटली आपण ऑर्गॅनिक पद्धतीने डेव्हलप केलेलं आहे.
विशेषतः म्हणजे आंब्याचे सेटिंगसुद्धा, ग्रोथ, बाकीच्या गोष्टीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपण इथे डेव्हलप केलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना खरंच काहीतरी शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणायचा आहे, त्यांनी मोखाड्या येथील पळसपाडा येथे माऊली ॲग्रो फार्मला अवश्य भेट द्यावी आणि आमच्या प्लॉटमधून काहीतरी तुम्हाला शिकता आलं तर शिकावं. हे बघू शकतात तुम्ही, खूप चांगल्या पद्धतीने आंब्याची सेटिंग झालेली आहे. एका आंब्याला तुम्ही मोजू शकता आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 15 आंबे बाजलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीने पुढच्या वर्षी नियोजन करून आणि पूर्ण आंब्यांना बाज येईल या पद्धतीने आम्ही याचं नियोजन करणार आहेत. हा सुवर्णरेखाचा आंबा आहे, तुम्ही बघू शकते याची 2.5 फूट टोटल हाईट आहे आणि याला 15 आंबे लागलेले आहेत आणि क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे. हाच रासायनिक आणि सेंद्रिय शेतीमधला फरक आहे. हे टोटली सेंद्रिय असल्यामुळे तुम्ही त्याचं बघू शकतात. जी साईन भेटले आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने भेटले, विदाऊट फॉर्म ती पण. याला आम्ही फॉर्म कवर लावलेला नाही, तरीसुद्धा बघू शकतात तुम्ही, दिसायला खूप मस्त दिसतंय सगळा आंब्याचा. अशा पद्धतीने आम्ही पुढच्या वर्षी खूप चांगलं नियोजन करून आणि इथे आम्ही प्रोडक्शन घेणार आहेत.